नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. ज्या पुरुषाला विभक्त व्हायचं आहे असे पुरुष एकेकाळी अभिनेत्री एलिझाबेथ टेलरशी लग्न करायचे, कारण तिचे सात वेळा घटस्फोट झाले आणि तिनं एकंदर आठ लग्न केली होती. शरद पवारांचा नेमका एलिझाबेथ टेलर झाला आहे. म्हणजे शरद पवार त्या वळसे पाटलांच्या मतदारसंघात गेले आणि यांना पाडा म्हणाले, वळसे पाटील काठावर पास झाले, निवडून आले. त्यानंतर त्या धनंजय मुंडेंच्या मतदारसंघात गेले, दातोटकात अगदी जाहीर म्हणाले, थेट म्हणाले की या धनंजय मुंडेंना पराभूत करा. ते तर लाखाच्या फरकानं निवडून आले. त्यामुळे अजित पवारांनी यावेळी ठरवलं आहे की ज्या ठिकाणी शरद पवार जातील त्या ठिकाणी त्यांच्या तोंडून हे वाक्य वदवून घ्यायचं की अमुक एका निवेद उमेदवाराला तुम्ही पराभूत करा, म्हणजे तो हमखास निवडून येतो. मित्रांनो, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनी वाईज अँड नाईस असा निर्णय घेतला आहे. त्या दोघांचा निर्णय खरोखर कौतुकास्पद आहे. त्यामुळे त्यांचं राजकीय आयुष्य, पत दोन्ही वाढलं आहे. पण नव्या मंत्रिमंडळामध्ये या दोघांना देखील काही पथ्य पाळावी लागणार आहेत. जर त्यांना आणखी आणखी मोठं व्हायचं असेल तर त्यांच्या हातून ज्या चुका अलीकडल्या मंत्रिमंडळामध्ये झाल्या, घडल्या, त्या चुका पुन्हा पुन्हा होता कामा नये. विशेषतः नव्यानं मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांना त्यांचे जे सदस्य मंत्रिमंडळात घ्यायचे आहेत त्याबाबत डोळ्यात तेल घालून दक्षता घ्यायची आहे, काळजी करायची आहे. बदमाश, बदनाम, भ्रष्ट असे सदस्य मंत्रिमंडळात नसतील हे त्यांना बघावं लागणार आहे. अजितदादांनी तर मंत्रिमंडळामध्ये तेच ते नेहमीचे ते खादाड चेहरे शक्यतो घेऊ नये. तेच ते बदमाश, बदनाम, भ्रष्ट त्यांना मंत्रिमंडळात घ्यायचं आणि खाबुगिरीसाठी त्यांनी वणवण भटकायचं, दिवसभर तेच करायचं, त्याऐवजी अजितदादांकडे काही चांगले प्रॉमिसिंग आमदार यावेळी निवडून आले आहेत, त्यांना नव्याने संधी द्यावी आणि जिथे नाईलाज असेल तेथे जर त्यांना जुन्याच मंडळींना संधी द्यायची असेल तर त्यांना देखील पहिल्याच दिवशी निक्षून सांगणं गरजेचं आहे की जर आपली राष्ट्रवादी आणि मला तुम्ही तुम्हाला त्या शरद पवारांच्या पलीकडे त्यांच्या पुढे जर बघायचं असेल तर कृपया तुम्ही साऱ्यांनी मंत्रिमंडळ सदस्य या नात्यानं मोठी काळजी घ्यायला हवी. उगाचच उठबैस करता करता सतत खाबुगिरी टाळावी. एकनाथजी, कदाचित तुम्हाला हे माहिती नसेल की रामायणामध्ये वाल्या आणि वाल्मिकी दोघे देखील त्यांच्या पंचक्रोशीमध्ये लोकप्रिय होते. वाल्या डाकू म्हणून आणि लुटून आणलेल्या त्या पैशातून तो जो दानधर्म करायचा किंवा घरातल्यांवर लुटून द्यायचा त्यावर सारे खुश व्हायचे. पण त्यानंतर वाल्मिकी ऋषी त्याच्यातनं घडला आणि तो देखील त्या वाल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ ठरला. आपल्याला वाल्या नाही, वाल्मिकी व्हायचं आहे. म्हणजे मला हे माहिती आहे की जेव्हा उद्धव ठाकरेला तुम्ही सोडून बाहेर पडलात त्यावेळी तुमच्या सोबतीनं अनेक आमदार आले, पण त्या आमदारांनी कायम तुमच्या सभोवताली आम्ही तुमच्यावर कसे उपकार केले आहेत या पद्धतीचं वातावरण ठेवलं. त्यात त्या आमदारांमधले काही नामदार झाले आणि ते सारेच मग तुमच्यावर आम्ही कसे उपकार केले आहे या भावनेतून तुमच्याशी वागू लागले आणि सत्तेचा गैरफायदा घेऊन ते मोकळे झाले. त्यातून तुमची न कळत मोठी बदनामी झाली आहे. फारसं नाव त्यातून चांगलं झालेलं नाही. तुमचं वैयक्तिक नेतृत्व त्यातून साऱ्यांनी तुम्हाला मतदान केलं आहे. हे जे तुमच्या सभोवताली डाकू पद्धतीचे बहुसंख्य आमदार नामदार होते त्यांना राज्यात कुठेही लोकप्रियता नाही. ते त्यांच्या मतदारसंघातले उत्तम डाकू आहेत म्हणून निवडून आलेत. त्यामुळे तुम्हाला फार मोठी काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्हाला तर अजितदादांपेक्षा किंवा या राज्यामध्ये सर्वाधिक उज्ज्वल राजकीय भवितव्य आहे ज्याची तुम्हाला कल्पना आहे आणि राजकीय भवितव्य उज्ज्वल घडविताना पुढे जाताना तुमच्यातला वाल्मिकी आम्हाला बघायचा आहे, वाल्या नाही. त्यामुळे सवंगडी वाल्मिकींचे हवेत, वाल्याचे नाहीत. मंत्रिमंडळात ज्यांना स्थान देणार आहात त्यांना खडसावून सांगा, खबरदार अब्दुल सत्तार पद्धतीनं नंगानाच केला तर आपल्याला बदनाम व्हायचं नाही. सहजगत्या सहज मिळत असतं, त्यासाठी दरोडे घालण्याची गरज नसते. जे मिळतं त्यातून देखील माणूस सुखी होतो आणि खूप पुढे जातो. तुम्हाला पुढे जायचंच आहे, त्यासाठी स्वतःवर आणि तुमच्या त्या सवंगड्यांवर तुम्हाला मर्यादा नक्की घालून घ्यायच्या आहेत. एकनाथजी, सत्य हे कटू असतं, पण ज्याला आपण मित्र मानतो, ज्याच्यावर आपण प्रेम करतो, त्याला ते कटू सत्य सांगून मोकळं व्हायचं असतं. एक अत्यंत महत्त्वाचं लक्षात ठेवा की आपल्या राज्यातली बारीक सारीक राजकीय माहिती मला ठाऊक असते. त्यातलीच एक अत्यंत गोपनीय आणि महत्त्वाची माहिती अशी की भारतीय जनता पक्षामध्ये असे काही नेते आहेत की ज्यांची या मंत्रिमंडळावर करडी नजर असते. मंत्रिमंडळ असेल, मंत्रिमंडळ सदस्य असतील, आमदार असतील आणि विविध महामंडळांवर काम करणारे अन्य असतील. त्याशिवाय शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांवर देखील त्यांची मोठी नजर असते, बारीक लक्ष असतं. एकनाथजी, तुम्हाला मुख्यमंत्री होण्यात ज्या काही मर्यादा किंवा अडचणी आल्यात त्यातली ही देखील एक अडचण आहे. तुमच्या मंडळींनी खाबुगिरीच्या बाबतीमध्ये मर्यादा ओलांडल्या होत्या, ते यापुढे घडता कामा नये. आपल्याला त्याची गरज नाही जर मोठं व्हायचं असेल तर. आणि त्या दृष्टीनं ज्यांना मंत्रिमंडळात घ्यायचं आहे, शक्यतो मागल्या वेळी जे बदमाश बदनाम मंत्री होते त्यांना जर बाजूला ठेवता आलं तर अधिक उत्तम. पण ते जर शक्य नसेल तर त्यांना आणि नव्याने येणाऱ्या प्रत्येकाला सांगा की कुठे थांबायचं हे तुमच्या लक्षात आलंच पाहिजे. आणि त्याकडे जर लक्ष दिलं नाही तर मी देखील असा तडफदार नेता आहे की जो कुठल्याही ताकदवान समर्थकाला त्याची जागा क्षणार्धात दाखवू शकतो, क्षणार्धात दाखवून मोकळा होईल. या समाजामध्ये तुम्हाला दोन वेगवेगळ्या वृत्तीचे प्रवृत्तीचे माणसं आढळतात. म्हणजे एखाद्या निवांत क्षणी, निवांत ठिकाणी, एकांतामध्ये जर एखाद्या डाकूनं, गुंडानं अमुक एखाद्याला गाठलं, एकांतात गाठलं, त्याला चाकू दाखवला आणि तुझ्याकडे जे काय आहे ते काढून दे सांगितलं, तर जो चतुर असतो तो पटकनी आपले खिसे रिकामे करून देतो, जे काय स्वतःकडे असेल ते काढून देतो. दुसरा थोडासा हट्टी किंवा जिद्दी असतो, त्याला पटकनी पराभव मान्य नसतो. तो काही काळ त्या डाकूशी, त्या गुंडाशी झटापट करतो, पण झटापट करून उपयोग ठरणार नाही हे त्याच्याही लक्षात येतं आणि त्यानंतर तो देखील आपल्याकडलं सारं काही काढून देतो. जो पटकन काढून देतो तो अजित पवार आणि जो झटापट झाल्यानंतर काढून देतो ते एकनाथ शिंदे. मित्रांनो, अजित पवारांनी भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्रीपदासाठी पटकनी होकार कळवला, पाठिंबा दिला. एकनाथ शिंदेंनी थोडीशी झटापट केली, काही वेळ घेतला, पण फारशी कुरबुर केली नाही. साहजिक आहे, स्वाभाविक आहे त्यांनी नाराज होणं, पण त्यानंतर त्यांच्याही ते लक्षात आलं की आपण चुकीच्या पद्धतीनं आणि चुकीच्या वेळी हट्ट धरण्यात उपयोग नाही आणि ते दोन पावलं मागे आले. तुम्हाला म्हणून सांगतो की या दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींकडे आणि भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसंघाच्या आपल्या राज्यातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये त्या दोघांच्या या निर्णयामुळे त्या दोघांविषयी अतिशय आदर वाढला आहे. मिस्टर शिंदे, माझ्या जिभेवर तीळ आहे, मी जे बोलतो तेच नेहमी आणि नेमकं घडतं. आता तुम्हाला म्हणून सांगतो की याच पंचवार्षिक योजनेच्या शेवटी शेवटी किंवा मध्यावर या राज्याचे पुन्हा तुम्हीच मुख्यमंत्री झालात तर अजिबात मला आश्चर्य वाटून त्यात आश्चर्य वाटणार नाही. काळजी तुम्ही दोघांनी देखील तीच घ्यायची आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्या विनय सहस्रबुद्ध सहस्त्रबुद्धे पद्धतीचे असे काही नामवंत असतात की ज्यांची तुमच्या कारभाराकडे तीक्ष्ण नजर असते. आणि यावेळी भारतीय जनता पक्षाला या पंचवार्षिक योजनेमध्ये जे दोन मोठे बदल घडवून आणायचे ते उद्याच्या बद्दल मी तुम्हाला आत्ताच सांगतो. त्यांना आपल्या या राज्यातला कारभार हाकताना किमान पंचवीस टक्के भ्रष्टाचार खाली आणायचा आहे.
आणि दुसरा महत्त्वाचा निर्णय की आपल्या या राज्यातले जे समस्त बौद्ध धर्मी आहे त्या साऱ्यांना संघ आणि भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित करायचं आहे, त्यांना जवळ घ्यायचं आहे. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.